दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण देशात एकाच नावाचा जल्लोष चालू होता, तो म्हणजे जय श्रीराम. बावीस तारखेला ayodhya येथील राम मंदिराचं उद्घाटन हे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडलं. या भव्य दिव्य उद्घाटनानंतर आता ram mandir हे सर्वांसाठी खुले झाले आहे. अर्थात या दिवशी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, मोहन भागवत हे देखील त्यावेळेस उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीत हा भव्य सोहळा पार पडला. या उपस्थितीनंतर या सर्व नेते मंडळींनी तेथील जनतेला संबोधित देखील केले आहे. अर्थात हे तिघच नाही तर देशातील अनेक मोठमोठे मान्यवर, उद्योगपती, कलाकार मंडळी हे सगळे देखील या सोहळ्याला तिथे उपस्थित होते. त्याचबरोबर या सोहळ्यासाठी प्रत्येक राज्याच्या मुख्यमंत्र्यांना देखील आमंत्रण देण्यात आलं होतं, परंतु maharashtra राज्याचे आणि इतरही काही राज्यांचे मुख्यमंत्री हे त्या दिवशी गेले नव्हते. त्यामुळे आता सध्या महाराष्ट्रात एकच प्रश्न उद्भवला जात आहे, तो म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री हे ayodhya येथील राम मंदिराचं दर्शन कधी घेणार? या संदर्भातलीच मोठी अपडेट सध्या समोर आली आहे. नुकतीच ही अपडेट माझ्या समोर आली आहे आणि याबाबतच आज आपण बोलणार आहोत. तर कुठेही जाऊ नका आणि व्हिडिओ मुळात तुम्ही शेवटपर्यंत पहा. त्याचसोबत अद्यापही आमच्या टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत आमच्या फेसबुक पेजला देखील नक्की फॉलो करा. नमस्कार, मी गायत्री घुगे टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. दिनांक बावीस जानेवारी रोजी भव्य दिव्य अशा ram mandir सोहळा हा पार पडला. अर्थात या सोहळ्यासाठी भारताचे मुख्यमंत्री eknath shinde, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या तीनही नेत्यांना उद्घाटनासाठी आमंत्रित करण्यात आले होते. अर्थात हे तीनच नेते नाही तर इतरही काही महाराष्ट्रातले नेते आहेत, त्यांना देखील आमंत्रित करण्यात आले होते, परंतु या सोहळ्यासाठी महाराष्ट्रातून कोणतेही नेते हे गेले नव्हते. त्यामुळे आता हे नेते कधी जाणार या संदर्भातली एक अपडेट समोर आली आहे. तर संपूर्ण मंत्रिमंडळ एक दिवस ठरवू आणि ayodhya वारीला जाऊ असं मुख्यमंत्री eknath shinde हे म्हटले होते. अर्थात त्यांच्या या वक्तव्यानंतर आता मेगा प्लॅन हा अयोध्येला जाण्याचा मेगा प्लॅन हा नुकताच समोर आला आहे. अर्थात ayodhya वारीचं संपूर्ण टाइम टेबल हे अखेर समोर आलं आहे. भाजप शासित प्रत्येक राज्याचे मुख्यमंत्री हे त्यांच्या मंत्रिमंडळासह अयोध्येत दर्शनाला येणार आहेत. त्यासाठी भाजपने प्रत्येक राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना दर्शनाची वेळही दिली आहे. तर maharashtra राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांना दर्शनासाठी पाच फेब्रुवारीची वेळ ही देण्यात आली आहे. त्यामुळे shinde sarkar आणि त्यांचं संपूर्ण मंत्रिमंडळ हे दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्येला जाऊन रामलल्लाचं दर्शन हे घेणार आहे. त्याचबरोबर संध्याकाळी शरयू किनारी महाआरतीचे देखील आयोजन हे करण्यात आलं आहे. तर एकंदरीत भाजपचा दर्शनासाठी असलेला मेगा प्लॅन हा काय आहे ते जाणून घेऊया. एकतीस जानेवारीला त्रिपुराचे मुख्यमंत्री आणि त्यांचं मंत्रिमंडळ हे दर्शनाला जाणार आहे. तर पाच फेब्रुवारीला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde आणि त्यांचे मंत्री हे दर्शनाला जातील.
दिनांक सहा फेब्रुवारी रोजी अरुणाचलचे मुख्यमंत्री हे दर्शनाला जाणार आहेत. तर दिनांक नऊ फेब्रुवारीला हरियाणाचे मुख्यमंत्री आणि त्यांचे मंत्री हे दर्शनाला जातील. तर पुढे दिनांक बारा फेब्रुवारीला rajsthan चे मुख्यमंत्री आणि त्यांचे मंत्री हे दर्शनाला जाणार आहेत. तर दिनांक पंधरा फेब्रुवारीला गोव्याचे मुख्यमंत्री आणि इतर मंत्री हे दर्शनाला जातील. तसेच दिनांक बावीस फेब्रुवारीला आसामचे मुख्यमंत्री तर दिनांक चोवीस फेब्रुवारीला गुजरातचे मुख्यमंत्री हे ayodhya येथे दर्शनाला जाणार आहेत. तर दिनांक चार मार्च रोजी madhya pradesh चे मुख्यमंत्री हे दर्शनाला जातील. तर एकंदरीत एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस ते चार मार्च दोन हजार चोवीस या संपूर्ण या संपूर्ण कार्यकाळात अनेक राज्यांमधले मुख्यमंत्री हे ayodhya येथे जाऊन रामलल्लाचं दर्शन हे घेणार आहे. अर्थात लवकरच आता लोकसभा निवडणुका या जाहीर होणार आहेत आणि लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरच आधीच म्हणजे काही दिवस आधीच रामलल्लाचं उद्घाटन, राम मंदिराचं उद्घाटन हे करण्यात आलं आहे आणि त्यामुळेच आता लोकसभा निवडणुकांवर याचा काय परिणाम होईल हे पाहणं नक्कीच महत्त्वाचं असणार आहे. अर्थात तुम्ही देखील रामलल्लाचं दर्शन हे कधी घेणार हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच ताज्या आणि नवनवीन व्हिडिओज जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्राला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.